अरे काय बाबा, लाईफ टाईम केलाय तुम्ही, कवाची वाट पाहा लावून राहिले मला. हा, अन कुठे गेलत? येऊ राहिलो येऊ राहिलो म्हणून एक घंट्यापासून उभा आहे ना मी इथं.
अरे दुसरे बी सौदे राहते ना आमच्या मागं, काय एकच सौदा आहे का? हा, तुमच्या तुमच्या भरोश्यावरच बसेल आहे का? अरे दुसरे सौदे करून इकडे या लागत म्हणून टाइम झालं. चला सांगा, बोला बरं पटकन बोला.
नाही नाही, तुमचे सौदे चालू राहते, तुम्हाला माहिती आहे भाव पाणी इकडं तिकडं. चला तुम्ही बोला मग, बोल तुम्हीच बोला, किती काय एक्करनं घेते बोला, एक्करनं घेते का बॅगीनं घेते, कसं घेते सांगा पटकन.
आणि किती एकर आहे आपला सोयाबीन? हा, किती एकर मध्ये लावले सोयाबीन सांगा तुम्ही, सांगा बरं किती एकर आहे आपलं, किती बॅग लावले?
चार एकर सोयाबीन आहे बाबा आपलं, पाय पाहून घे तू, तुला समजत असन चार एकर मध्ये लावले सोयाबीन. काय पटकन कर मग सौदा.
आणि आता चार एकर नाही दिसू राहिलं, याचं जादा दिसू राहिलं, चार एकर म्हणू राहिले तुम्ही. आता तुमची इमानदारी तुमच्या सांगा बाबा.
अरे लाल्या, चार एकरच आहे ना रे बाबा, मी कायला खोटं म्हणू? हा हा? मला तुमच्या कष्टाचे घेऊन काय करायचे, माडी बांधायची का मला तुमच्या कष्टाचे घेऊन?
हा बोला पटकन बोला बरं, मग ते शांतारामचा बी सौदा करायला जायचंय, शांताराम बी तिकडे वाट पाहतोय, बोला पटकन.
अरे बोला पटकन, तुम्हीच बोला, करा सुरुवात, बोला पटकन, काय एकर घेता?
हा, पाच हजार रुपये एकर चालू आहे बरं का. आणि तुम्ही कसे गावातले म्हणून तुम्हाला जे रेट आहे तेच सांगितलं, पाच हजार चालू आहे, मग करा मग सौदा बोला.
हा, आपलं काही बी म्हणतो का पाच हजार रुपये? अरे इथं सोयाबीनला पाच हजार रुपये भावने चालू आहे, आणि पाच हजार रुपये तुला दिले तर आम्हाला काय राहणार? हा? शेतकऱ्याला काय उरणार आहे रे? तुला द्या, ट्रॅक्टरवाल्याला द्या, मशीनवाल्याला द्या, हा मग आम्हाला काही उरलं पाहिजे की नाही उरलं पाहिजे? सर जाय.
नाही नाही, जे चालू आहे तेच म्हणलो मी तुम्हाला, तुम्हाला जादा नाही सांगितले म्या, पाच हजार चालू आहे म्हणून तुम्हाला तेच सांगितले म्या. आता दुसरे जास्त घेऊ राहिले पण आम्ही जादा नाही घेणार, आम्ही पाच हजारच चालू आहे, कसे आम्ही पटकन मोकळी करून देतो.
अरे बाबा, मागच्या वर्षी तर आपण तीन हजारनं काढले होते, मग याला तीन हजारपेक्षा थोडं कमी सांगू, मग याला सत्तावीसशे अठ्ठावीसशे सांगू, मग हे तीन हजार पर्यंत घेतो. नाही नाही बाबा, पाच हजार परवडत नाही ते आपल्याला. ते तू घेत असन तीन, आपण कसं आहे मागच्या वर्षी काढलं होतं अठ्ठावीसशे काढलं होतं मागच्या वर्षी, मग आता काय दोनशे वाढले असन तर अठ्ठावीसशे एकोणतीसशे घेतो, शंभर रुपये वाढव मग.
नाही नाही, तुम्ही मजाक करू राहिले का? हा, मागच्या वर्षाचे आणि याची काही बरोबरी करू राहिले तुम्ही. अरे मागच्या वर्षाचे भाव पा, आता भाव पा, हा काही भाव काही वाढले का नाही? हा किती महाग महाग किती झालं, सगळं महाग झालं ना. मग तुम्ही शंभर रुपये एक वर्ष माग शंभर रुपये वाढत असते का? नाही ना रे बाबा, अरे असं नाही राहत. कसं आहे, तुम्ही जरा शेतकरी माणसाला बी पहा ना जरा. हा, शेतक शेतकरी माणसाला काही उरलं पाहिजे ना. हा, तो शेतकऱ्याला मार मा मारायची बारी आणते का मग तुम्ही पाच हजार आणि चार हजार काही नका सांगू ना, आपलं जे जे चालू आहे तेच सांगा ना बाबा.
नाही नाही, तुमचे काय करा माहिती आहे का, तुमचे तीन हजार बाजूला ठेवा आणि गण्या गणेशराव तुपले काय कर तू बी ना तू हे पाच हजार बाजूला ठेव बाबा. चल चार हजारमध्ये फायनल करा, चार हजारमध्ये डील करा, फक्त फायनल करा. कसं आहे, पाऊस कधी येऊ राहिलं, पाऊस कधी येऊ राहिलं आणि तुमचं कसं आहे, पाऊस आला आणि लय नुकसान होऊन जाईल बरं का सोयाबीनचं. मग सोयाबीन पाऊस आल्यावर ल- नुकसान होऊन जाईल आणि तुम्हाला ते पुरवणार नाही आणि आम्हाला काढायला ते जमणार नाही बरं का मग.
ना आपला काही भाव सांगू राहिले चार हजार आणि पाच हजार, याच्यापेक्षा हार्वेस्ट लावलं नाही पुरत का मला? मग हार्वेस्ट लावून मी काढून घेतो ना. हा तुम्ही काही भाव सांगू राहिले आपलं तीन हजार न घेता असाल सांगा, तीन हजार न घ्या करा सौदा. चल तीन हजार दोनशे रुपये वर देतो, तीन हजार दोनशे देतो, करा बत्तीसशे मध्ये करा सौदा, करा डील. बरं कसं आहे पाण्या पावसाचा तुम्हाला हे होईल नाही आणि मला बी नाही, मग टेन्शन राहणार नाही.
नाही नाही बत्तीसशे आणि तेहतीसशे नाही परवडत आपल्याला, आणि ते परवडलं पाहिजे ना. ते तीन हजार आणि बत्तीसशे घेतल्यापेक्षा मग पाचशे रुपये रोजानं चांगले आपला दिन जाऊन पैसा, मग असंच करायला ते पुरवतं आम्हाला. हा हे बत्तीसशे ने एकतीसशे रुपये परवडत नाही ना ते आपल्याला. लय मरमर आहे सोयाबीन काढायची. हा सोयाबीन काढणाऱ्या माहिती आहे किती मरमर राहते, किती परेशानी आहे, गट्टे उचला लागते, जमा करायला लागत, सगळं करायला लागत ना. हा फक्त सांगून थोडं द्यायचं आम्हाला. तुम्हाला सांगू राहिले चार हजार मध्ये करत असेल फायनल तर करून द्या. आता काय मी मी बोललो नाही चार हजार, मी पाच हजारच्या खाली जात नव्हतो, पण कसं आहे आमचा माणूस म्हणला चार हजार, चार मध्ये करत असेल सांगा, नाही तर जाऊ द्या, करा मग कॅन्सल करा, जाऊ द्या.
नाही नाही आपल्याला पुरत नाही बाबा चार हजार मध्ये, तुम्ही बत्तीसशे घेता का मग सांगा, नाही तर राहू दे बाबा, जाऊ दे मग.
चला चला, नाही नाही जमत ना, चला मग काय थांबले, चलते शांतारामचं पाहू, शांतारामला बोलू जाऊन, चला शांतारामचं करून घेऊ. कसं आहे पाऊस आला ना मग हे बरोबर येते आपले पैसे. चला.
अरे बत्तीसशे मध्ये कर रे बाबा गणेशराव फायनल. अरे कायला बत्तीसशे मध्ये कर, कसं आहे तुला टेन्शन नाही आम्हाला नाही, बत्तीसशे मध्ये परवडतो तुला ते.
नाही ना बत्तीसशे मध्ये नाही परवडत ना ते, ते दिन जाऊ पैसा थोडी लय मरमर करावं लागत. चार हजार देऊ राहिले तर सांगा पटकन, नाही चाललो आम्ही, जाऊ द्या आता, जाऊ द्या.
अरे काय रे बाबा हे तर चार हजार आणि पाच हजारच्या खाली जाईना. हा ते शांतारामच्या पाशी चालले, शांतारामला सांगू तीन हजारच्या वर तीन हजार सांगितले आपण, ते काही भाव सांगू राहिले आपला. हा शांतारामला सांगा लागन, यांच्या जे मनमानी भाव चालू आहे ते नाही द्यायचे. शांतारामला म्हणू तीन हजारच्या वर जाऊच नको तू. फोन लाव बरं फोन, शांतारामला फोन लाव आणि सांग सांग ते येऊ राहिले म्हणा सौदा करायला, तीन हजारच्या वर जायचं नाही म्हणा शांतारामला.
हॅलो शांताराम, अरे मी बोलतो लाला, ते गणेशराव टीम आलती आपल्या पैसे सौदा करायला सोयाबीनचा, पण ते जमलं नाही बरं आपलं. ते भावानं त्याला तीन हजार सांगितले, पण ते काही सांगू राहिले आपलं पाच हजार आणि चार हजार काही बोल राहिले आपलं. ते भाऊ म्हणलं शांतारामला सांग तीन हजारच्या वर जायचं नाही, ते मग बराबर येते, मग बराबर घेते ते. ते कॅन्सल झालं ना दुसऱ्या दिवशी खुद वापस येते ते. कसं आहे त्यांना काही कामं राहत नाही, त्यांना बरोबर ते तीन हजार तर तू वर जायचंच नाही तो. हा झाला झाला कॅन्सल, तीन हजार सांग द्यायला. हा हा सांगतो मी, बरं बरं तीन हजार सांगितले का भावान तुया? बरं मी बी सांगतो तीन हजार सांगतो, पाहतो काय होतो काय नाही. ते कसं आहे मी म्हणलं बा पावसाचं, पाऊस कधी येऊ राहिलं काही भरोसा नाही पावसाचं, पाऊस आल्याच्या पहिले काढून घ्यायचं, पण आता तू म्हणे काही सांगू राहिलो, पाहतो ते आल्यावर इकडं.
अरे काय म्हणलं रे ते, काय म्हणलं शांताराम?
अरे त्याला तर सांगितलं भावा म्या, पण ते म्हणतं पावसाच्या पहिले काढून घ्यायचं ना असं तसं, त्याचा काही भरोसा नाही दिसू राहिला बाबा. ते जादा सांगतो का काय काय माहित आता. आणि गणेशराव हे वावर जर चांगलं दिसतोय, जरा क्लिअर दिसू राहिला, जादा गवत गिवत काही नाही दिसतंय शांतारामच्या वावरात. हो गणेशराव हे वावर पडतो राव आपल्याला. आणि तू गप्प बैस ना, असं नको म्हणू ना, त्याच्या समोर असं नाही म्हणायचं. ते आलं का म्हणायचं लई गवत आहे, ते कोपऱ्यात जाऊन पहा तुम्ही, हे कोपऱ्यात जाऊन पहा, त्याला नाही म्हणायचं. मग भाव कमी होतो ना मग आपला असं म्हणल्यावर. कवाचं येऊ राहिले शांताराम, हा कवाची वाट पाहू राहिले इथं आपण. अरे काय शांतारामराव, हा कवाची येऊ राहिले होते, कवाची वाट पाहत होतो आम्ही, माझं थांबा नाही ना.
मजूर म्हणतो चला दिला असन त्यांना म्हणून येणार नाही. हा लवकर यायचं जरा. अरे दिलं असन असं कसं दिलं असन, तुम्हाला बोली केली ना आपण. अरे तुम्हाला बोलील आणि दुसऱ्याला कसं काय देणार आपण? पा हे सोयाबीन आहे आपला, पा बरं सांगा बरं बाबा, सांगा पटकन. क्लिअर क्लिअर आहे, काही जादा राग नाही नाही. काय माहिती आहे का, आता पाच हजार रुपये एकर चालू आहे, पाच हजार रुपये चालू आहे, पण तुम्ही आपल्या गावातले माणूस आहे म्हणून तुम्हाला आपण साडेचार हजार एकर ना करून देऊ बरं का. अरे नाही ना बाबा, असं काही बी नको सांगू ना, गावातले माणसं. अरे आम्हाला काही उरलं पाहिजे ना. हा आमचा भाव आम्हाला कुठं पाच हजार भेटे ना सोयाबीनला भाव. हा सोयाबीनला भाव पाच हजार बी नाही आहे आणि तू पाच हजार रुपये एकर सांगू राहिला. ते पाच नाही सांगितले म्या, साडेचारच सांगू राहिलो ना, साडेचार हजार रुपये सांगितले म्या, पाच हजार चालू आहे म्हणलं म्या, साडेचार ना तुम्हाला करून देऊ आपण. अरे बाबा साडेचार आणि पाच काय एकच होऊ राहिले ना. हा? अरे मी म्हणतो चल तीन हजार तीन हजार रुपये एकर नाही घेईन, कर बर फायनल, लगेच चालू करू चल. नाही ना तीन हजार ना परवडत नाही ना मग ते, मग ते तीन हजार ना असं होतं की त्याच्यापेक्षा मग हजेरी ना पुरवतं, पाचशे रुपये हजेरी, दिन भरा दिन जाव पैसा असं पुरवतं. मग ते आम्ही लालाप्पा कोण आलो, लालाप्पाचं सांगितलं, लालाप्पाला म्हणलो आम्ही, लालाप्पाला म्हणलो, लालाप्पा म्हणे साडेतीन ना करून द्या तुम्ही फायनल, पण आम्ही साडेतीन ना नाही केलं लालाप्पाचं. आम्ही लालाप्पा साडेतीन पर्यंत आलता, पण ते आपल्याला साडेतीन बी नाही परवडत ना, आणि तुम्ही डायरेक्ट तीन सांगू राहिले राव. हा गळ्या साडेतीन म्हणू राहिला, त्यांना तीनच सांगितले आणि मला हे साडेतीन म्हणू राहिलं. हा तीनच्या का तीनच्या वर जायचंच नाही म्हणे ना, मला फोन आलता ना, मला सांगितलं ना त्यांना. हा माय झालं ना त्याच बोलण्याशी, आणि गळ्या आपलं काही घुमू राहिलं इकडं. नाही नाही बाबा ते आपल्याला परवडत नाही ना, ते तीन हजार ना घेतं का, तीन हजार फायनल कर, ते आपल्याला नाही परवडत साडेतीन, त्याला परवडत असेल म्हणून ते देत असेल तुला, ते आपल्याला साडेतीन बी नाही परवडत ना. हा सोयाबीनला कुठं भाव एवढं सांग बरं तूच. आणि पाऊस आला तर गेलं, पाऊस आल्यावर तुम्ही पाऊस आल्यावर तुम्ही पैसे थोडी सोडणार आहे मला. तुम्ही म्हणता का जा तुमचा शांतारामराव तुमचं नुकसान झाला, पाऊस आला पैसे नका देऊ, तुमचे म्हणता आम्ही आमचं सोंगलं, आम्हाला काही घेणं देणं नाही, पैसे देऊन टाका. मग मला माहिती आहे ना ते आम्हाला परवडलं पाहिजे ना, आम्हाला काय उर राहिलं याच्यात. नाही नाही तुम्ही एकटी केली वाटतं आहे ना, तुम्ही आले, तुम तुम आले त्याला भेटून आले वाटतं म्हणून तुम्हाला उशीर झालं, तुम्ही सगळे एक एकी करू राहिले ना. थांबा, नाही नाही पाऊस आल्यावर तुम्ही तुम्हाला समजणार आहे, पाऊस आल्यावर तुम्ही घरी येते आमच्या, मग म्हणते हे सोयाबीन एवढं काढून दे, मग तुम्हाला दुसरं कोण भेटत नाही ना, तेव्हा तुम्ही आमच्यापाशी चार हजार नाही तेव्हा तुम्ही पाच हजार रुपये एकर देणार आम्हाला, तरी आम्ही येणार नाही लवकर बरं का मग आता. अरे नाही बाबा तीन हजार रुपये पुरवतो तुम्हाला, तीन हजार रुपये जमत ते, आपण मागच्या वर्षी बी काढला होतं ना, तीन हजार रुपये कर फायनल कर बाबा, असं नका करू राजा. नाही नाही तीन हजार जमत नाही आपला सौदा, जाऊ जाऊ द्या, राहू राहू द्या, तीन हजार काय होतं ते, लय मरमर आहे ना याच्या, सोयाबीन जे काढतं ना त्यालाच माहिती आहे, सोंगणाऱ्या माणसालाच माहिती आहे किती मरमर किती फजिती होती, तुम्हाला नाही माहित ना ते. तुमचं काय, तुम्ही तर उभं राहील, एक गिलास पाणी नाही देणार तुम्ही आणून लवकर. अरे शांताराम भाऊ असं नका करू राव, तीन हजारानं कुठं परवडतं का, तीन हजार रुपये कुठं भाव राहिला का, तीन हजार रुपये का? अरे दुसरीकडे पहा ना तुम्ही, पाच पाच हजार रुपये घेऊ राहिले लोक, पाच पाच हजार रुपये घेऊन राहिलं. चला तुम्ही फायनल करा, चार हजार मध्ये फायनल करा, जाऊ द्या. पाच चार हजार रुपये मध्ये फायनल करतो आम्ही, चला. नाही ना राजा, चार हजार कुठं परवडत राजा, मला ट्रॅक्टरचं भाडं देणं आहे, नंतर मशीनीचं भाडं देणं आहे, लय कुठं नाही ना राजा. हा नाही तर दिले असते ना चार हजार. नाही नाही, जा- जाऊ द्या रे, जाऊ द्या. चला, हे यांची एक्की झाली वाटतं. हे पुरे ना, हे आले एकमेकाला भेटून आले, एक्की केली यांनी. आणि कसं आहे, यांना पाऊस पडल्यावर समजणार आहे. जाऊ द्या, जाऊ द्या शांतारामराव, नाही जमत राव आपला, चाललो आम्ही. अरे राजा, अरे असं नका करू बाबा. चल चल, तीन हजार दोनशे घे, तीन हजार दोनशे घे, दोनशे रुपये वर देतो तुला. चल दोन दोनशे वर घे, चल चल कर बर फायनल. नाही ना, परवडत नाही ते एवढं. ते तीन हजार मध्ये परवडलं असतं ना, तीन हजारच घेतले असते म्या, दोनशे तुम्हालाच राहू दिले असते, पण ते परवडत नाही ना. ते आता चार हजार म्हणलं, चार हजार मध्ये करता का फायनल? नाही नाही बाबा, जमत नाही ते, जा तुम्ही आपलं जा, मी दुसरं पाहतो, दुसरं पाहतो. सांगितलं आपण, पण ते काही चार हजार आणि पाच हजारच्या खाली येणच नाही बाबा. हा पण हे पावसाचं बी भेव आहे ना, हे पाऊस कधी आला ना दोन दिवसात लय वांदे होईन बाबा. बर का, दोन दिवस येऊ नको रे, हे सोयाबीन निघूस तर रे बाबा. अरे गणेशराव, दोन्ही सौदे हुकले राव. हट, काय पनोती लागली काय माहिती आपल्या माग. पनोती गिनोती काही नाही रे राजा. हा ते थांब, त्यांनी एकटी केली ना, जसं पाऊस पडू दे, मग ते कसे येते आपल्या माग माग पाहिजे कसं बोलते. आता ते तीन हजार वर नाही दाखवणार ना, ते चार हजार देणार नाही, मग पाऊस पडू दे, कसे साडेचार हजार देते पाय. मग सोयाबीन सोंगाची वेळ नाही येणार त्याच्यावर, डायरेक्ट सोयाबीन उपटाचीच वेळ येणार, डायरेक्ट उपटाच लागेल मग पाऊस पडल्यावर, अशी वेळ येणार त्यांच्यावर. ते बरोबर येते, दम मार जरा तू. ते तीन हजार नाही परवडणार ना आपल्याला, तीन हजार कुठं, मग त्याच्यापेक्षा आधी गेलेले परवडते. पाचशे रुपये रोजाना कुठे दिन जाव पैसा असं काम करलेलं पुरत, मग लय मरमर आहे ना उपट्यामध्ये. अरे जाऊ द्या जाऊ द्या, काही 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 गरज नाही तीन हजारांना काही घ्यायचे नाही बाबा, लय मरमर होती, लय परेशानी होती बाबा, तीन हजारात नाही परवडते. ते चार हजार देत असताना आखरी फायनल तर पहा एकदा चार हजारात करून घेऊ, ते तीन हजारात नाही परवडत आपल्याला ते. नाही थोडा पाऊस पडू दे तू, पाऊस पडल्यावर पाय शांताराम बी येतो आणि लाल आप्पा बी येते आपल्यापाशी, पाय तू दोन्ही येते ते, ते जाणार नाही कुठं ते, मला माहिती ना. मित्रांनो, तुमच्या इथे सोयाबीन काय एकर चालू आहे सांगा बरं कमेंट मध्ये. हे आमचं सौदा जमाना नाही, सौदा जर जमू राहिलं नाही, शांताराम तीन हजारच्या वर जायना नाही, तीन हजार रुपये एकरच्या वर जाईनच नाही ते. हा सांगा बरं कमेंट मध्ये. आणि video आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे पार्ट मध्ये पाहू आपण सौद्याचं काय जातं, काय होतं काय नाही, आणि शांतारामचं निघतो का नाही निघतो सोयाबीन.